सुलतान भाई, सुलतान भाई कटाला भाई माझ्या पाठी बोंबेला नाही भेजा. Guys good morning, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा, असंच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. गाईज
चाललो जास्त परत.
काल रातचे दोन का अडीच वाजता घरा आलो, तिथं आता जायला परत चालली. मी नाही चाललो म्हणजे हीच चालली. आवरे रातची आली तर परत सकाळ सकाळ चालली. सकाळ म्हणजे बराच टाइम झाला आहे, अकरा अकरा वाजलं का?
कपडा धुवायचं का? मग बारा वाजलं. कपडे धुवायचे का?
सॉरी सॉरी बारा वाजलं. नाही तुला धुवायचा असेल धूप मजा येत असेल तर जायला चालली.
आता नाही, आता कपडे धुवून झालं ठेवते.
सकाळी आमच्या आईसच्या इथं गेली. कुठे रे गेली?
चार
चार धामला गेली. आणि जी आईस पण आहे, माझ्या आईस पण गेली. ती बसमध्ये ट्रिप होती, तिकडे गेली.
सगळा बंद करा आणि लॉक लावा हो का?
सकाळ सकाळ त्यांना बसमध्ये जायचा होता म्हणून घरा आलतो. तुम्ही तर मला काय झोपलेलो सुटपून नाही, कवा गेली ना कवा काय कवा ही स्वराला गेली ते आपण मला माहिती नाही.
अय, मी काय म्हणतोय, लॉक लावा हे बघ, लॉक लावा याला.
हा कसा लॉक लावू, कसा लावू?
कसं लावायचं तुला? उघडा ठेवू, गेट पण मारा.
ठीक आहे.
पुसू पुसू ड्रेस टाका आपल्या.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर महादेव तुळशी माते की जय. मला पाय वगैरे करून
आपण जातीला जाणार का कोण? मला जाऊ दे मग, चला. चल ये, ती पण येतात सायकल. तू नाही वय आहे. तू याय ना.
का? अरे ने उचलून उचलून ने, जरासा लरल पण बरोबर राहीन गेले हो.
बसवा त्याला का बरोबर आई.
लागला मामला गाईज. वाई गेला चाललाय म्हणजे तशी. त्याला तर जेवणाची सोय करायला लागेल म्हणा, काहीतरी काय आहे का बघायला लागेल. नाही तो आई लावला डबा आहेत म्हणजे काहीतरी आहे. दूध दूध गरज असल्याने भेटला. चीक चीक पण आहे बघा, चीक म्हशीचा का गाईचा आहे म्हणून आयडिया नाही. याच्यात काहीतरी आहे, याच्यात याच्यात वाटण असेल. काय काय आहे त्या भूक लागल्यावर बघ. सकाळच मस्त आहे की सुलता एकदम बाईला धुवायला गेलो, वाऱ्यावर गेलो, गाड्या टाकायला गेलो, कामा केली म्हणून एवढा टाइम झाला. तोच काम असतं म्हणा सकाळ सकाळ, म्हणून मला एवढा टाइम होते आंघोळ इंगोल धुवायला. नाही तर आधी कुठ आपला सुलतानच्या नाही ना, लय लवकर उठते मी त्याला याला धुवा जेवा बिवाला <clears throat> नाश्ता द्यावाला. थोडा आराम करतो, थोडा बसतो, नंतर जेवतो.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. चला गायच, पोटाची <clears throat> भूक लागली, पोटा पाण्याची तयारी करू करायला लागला आता. कारण एक चिंबोरी होती, एक चिंबोरीशी काय होईल, काहीतरी खाऊ. चला बाहेर जाऊ. गायस धाब्यावर ऑर्डर दिली, बिंदूच्या धाब्यावर. गायस ऑर्डर आली. काय झालं होतं फार्म हाऊस, मस्त की इथं जेवतोय. सुलतान बाईला पण जेवायला देतोय. एकदम कडक ऊन टाकलाय, कडक ऊन, लय डेंजर. काय बाबू, बाबूला चकाचक धुलाय सकाळच सुलतान. त्याला आता असं टाकायला गेलो ना बाई, सगळा उरवते तो इकडून तिकडं. बाजूला कसा चिकना दिसतोय. चला काय जेवून घेतो पटक. गायस बसलोय आता काम करायला बसलोय, एक तास दोन तास होऊन गेला. बसलो का एकदा चार पाच तास म्हणजे सद जाता. यो भाई पण आलाय कामावरशी आलाय भाई, त्याला शिकवते जरासा, म्हणजे माझा काम अर्धा होऊन जाईल. <laughs> गाईज झाला दोन दोन पाच वाजायला आलं. आताशी उरकलोय म्हणजे काम, तरी पण दुसरा काम हा अर्जंट. या जेव्हा बसलो का लई टाइम जातो माझा. बाहेर निघलोय, ऊन आहे ऊन, लई डेंजर. डोला याला बाहेर काढलाय. चला साईडहून येते बाईला म्हणून आता. सुलतान बसलाय बाई. <laughs> गाडी गाडी मिनिट टावेल ठेवलेला त्याचा, कोणी आता गाडींशी तो टावेल पण काढला. <laughs> काय बोलायचं आता. <laughs> सुलतान भाई, ए सुलतान भाई. गाईच काम उरकून आता घरात चाललोय. हायवेला नजारा बघा कसला भारी, जबरदस्त. सुलतान भाई कटाळला भाई माझ्या पाठी. <laughs> त्या समजला चला आता कसा काम आहे. <laughs> डेंजर. गाईस अरे मस्त आता कॉफी बनवतोय. गाईस मस्त आता बाहेर बसून कॉफी पिते. यो भाई बसलाय, कसा वारा सुटलाय, दारू पिवाचा मूड होतोय. <laughs> वातावरण दारू पिवासारखा झालाय, लय भारी वातावरण. गाईस दिवसभर आता आता घरा आलो, आठ वाजलं, फ्रेश वगैरे झालो आणि इकडे देवी विसर्जन चालू आहे. चला थोडा पनवेलला जाऊ साहेब.
गाईज मशीन घेतले ना, मशीन एवढे बघलेले, ॲल्युमिनियम, कोपर, कॉपर. ही त्याच्यापेक्षा भारीवाली घेतली. नाही रे, साधा काम नाही. <laughs> पंधरा वीस दिवसांची पाणी एकदा लागतंय. तू साधा मशीन नाही घ्यावाची, भारी घ्यावाची बोलतो. कुठल्या कंपनीची आहे?
सार सार अल्टिमा.
शार्प अल्टिमा का?
हो, हेवी ड्युटी पण.
ठीक आहे.
शंभर टक्का कॉपर वाइंडिंग विथ शाफ्टिंग.
हा?
आम्हाला फास्ट बोलायला मग गाई गाईचा पण समजला पाहिजे.
<laughs>
कोई रेस्ट्रिक्शन.
वाहिनी कसे दिली? तिकीट नाही जाणार बाई, तुला पुढं घ्यावं लागेल. भूक लागली जाम. चल नाही, चल कुठं तरी धाब्यावर. जाम भूक लागली. हा, बोंबील आले, बोंबील आणि भेजा. चला, बोंबील आणि भेजा, चिकन रोस्ट. गाईज मस्त फ्रेश वगैरे झालो आणि नंगोय नंग. चला आता आजचा ब्लॉग आहे ना इथं एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.